तब्बल तीस वर्षानंतर सेठ बंसीधर विद्यालयात पुन्हा जिवलगांची मैफल. फ्रेंडशिप डे निमित्त दिनांक तीन ऑगस्ट रोजी सेठ बंसीधर विद्यालयात एक अविस्मरणीय गेट टुगेदर पार पडला. यावेळी तब्बल तीस वर्षानंतर एकोणवीसशे शहाण्णवच्या दहावी बॅचचे सर्व मित्रमैत्रिणी पुन्हा एकत्र आले आणि बालपणाच्या आठवणींनी सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणले. या कार्यक्रमात तेहतीस विद्यार्थी आणि सोळा विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे काही विद्यार्थी ऑस्ट्रेलियातून तर काही हैदराबाद, मुंबई, तेलंगणा, पंजाब आणि देशाच्या विविध भागातून मोठ्या उत्साहाने या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. स्नेह, आठवणी आणि पुन्हा एकत्र येण्याचा आनंद शब्दातीत होता. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली, जे शीतल लोहिया यांनी सादर केले. या गेट टुगेदरचे प्रभावी सूत्रसंचालन वृषाली जोशी व ॲडव्होकेट पवन शर्मा यांनी केले. सुरुवातीपासूनच कार्यक्रमात भावनिक आणि उत्साही वातावरण जाणवले. या सोहळ्याला खास आकर्षण ठरले ते म्हणजे आपल्या प्रिय शिक्षकांचा सन्मान व आशीर्वाद. Amle sir, Sherekar sir, Nalkande sir, Khupase sir, Shevatkar madam यांचे जंगी स्वागत करण्यात आले. गोपालदासजी मल्ल, बेनी प्रसादजी झुंझुनवाला, डॉक्टर विक्रम जोशी, विठ्ठलराव खारोडे या मान्यवरांचाही उपस्थितीत गौरवपूर्ण सन्मान करण्यात आला. डॉक्टर अनुप चौधरी यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थी दशेतील विविध आठवणींना उजाळा देत सर्वांची मने जिंकली. आज आपण कुठेही असलो, कितीही मोठे झालो, पण बालपणीचा शाळेचा कट्टा, मित्रमैत्रिणींची मस्ती आणि शिक्षकांची शिकवण हाच आपला पाया आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गेम्स आणि कोण कुठे आहे, काय करतो याची माहिती सांगण्याचा खास टप्पा पार पडला. अनेकांनी आपल्या यशोगाथा शेअर केल्या, तर काहींनी फक्त जुन्या आठवणीत रमण्याचे समाधान मानले. या साऱ्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी व बॅचच्या पुन्हा एकत्र येण्यामागे संजय राठी, राहुल चांडक, किशोर चोपडे, ऋषिकेश नळकांडे यांचा विशेष सहभाग राहिला. त्यांनी अनेक आठवडे आधीपासून नियोजन करून सर्वांना संपर्क साधून वेळ, स्थळ आणि कार्यक्रम निश्चित केला. मैत्रीचे नाते हे वयाचे नसते, काळाच्या ओघात हरवलेली माणसे परत जुळू शकतात याचा हा उत्तम प्रत्यय होता. या भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकत होत्या. शेवटी सगळ्यांनी एकत्र येऊन फोटो सेशन, गप्पा, खाणं पिणं आणि एकमेकांच्या परिवाराची चौकशी करत एकमेकांचा निरोप घेतला. ती शाळेची घंटा, तो वर्गातला राडा, ती शाळेची घंटा, तो वर्गातला राडा, आठवतो अजून तो पोरकट वाडा. ती दोस्ती पुन्हा आज फुलली, ती आठवण जीवाला भिडली, ती आठवण जीवाला भिडली. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.